कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री करा या मागणीसाठी रक्ताने पत्र लिहित उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांना सोलापूर युवासेना पदाधिकाऱ्यांनी विनंती केली आहे सोलापूर शहर सचिव तथा भरत शेठ गोगावले युवा प्रतिष्ठानचे समर्थ बिराजदार यांनी स्वतःच्या रक्ताने एकनाथ शिंदे यांना पत्र लिहित विनंती केली आहे अन्यथा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्ता स्वतःच्या रक्तानं पत्र लिहितील एकनाथ शिंदे यांच्या सोबत राहत शिवसेना वाढवण्याचं काम भरत शेठ यांनी काम केलं आहे त्यामुळं त्यांना रायगडचे पालकमंत्री बनवून न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे माझ्या सर्वांना जय महाराष्ट्र मी समर्थ बिराजदार युवासेना शहर सचिव तथा मान्य भरत शेठ गोगल युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष या नात्याने आमचे नेते गोरगरीब जनतेचे कैवारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे यांना आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांखात एक इच्छा आहे की नामदार भरत शेड गोगाले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री लवकरात लवकर पंधरा ऑोस्ट रोजी करण्यात यावे व त्यांना शेट हे गोरगरिबांचे शेट असून त्यांना रा समस्त रायगड जिल्हा नसून महाराष्ट्रातून असंख्य कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे या महाराष्ट्रात संबंध महाराष्ट्रात आहेत तरी आमची कळकळीची विनंती असून संबंधित या या विषयावरती आत्ता एखादा आमच्या रक्तानी स्वत स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं पत्र आम्ही मान्य एकनाथ शिंदेसाहेबांना जाऊन भेटून निवेदन देणार आहे इथून पुढे जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर महायुतीच्या सरकारमध्ये आमचे नेते असतील अन्यथा अजितदादा असतील या सर्वांना भेटून आम्ही रायगड जिल्ह्याचे पालकत्व भरत शेठ गोकाले साहेबांनाच देण्यात यावे हे आमची इच्छा नसून तर असंख्य महाराष्ट्रातून असंख्य भरत शेठ प्रेमींची इच्छा आहे अन्यथा महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीनं जे काय होईल ते आम्ही जबाबदार नसून ते महायुती सरकार जबाबदार राहील आम्ही महायुतीचे घटक पक्ष असून देखील हे आम्हाला आंदोलन करण्यात येत आहे ही आमची नामुष्की आहे भरत शेठ हे गोरगरीब जनतेचे शेठ आहेत आज रायगड जिल्ह्यात नसून महाराष्ट्रात असंख्य कार्यकर्ते असंख्य वृद्ध महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील भरतशेठवर प्रेम करणार आहेत याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी अन्यथा वेगळ्या पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ एकंदरीत की भरतशेठ गोगालेंचा मध्यंतरी काही दिवस अगोदर मांत्रिकासोबत बसलेला एक उघड्या अवस्थेत बगळामुखीची पूजा करतानाचा व्हिडिओ समोर येत होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शानं पावन नगरीचं रायगड जे पवनगर आहे त्याचं पालकमंत्रीपदाची तुम्ही मागणी करताय कशा पद्धतीनं मागणी करताय समाजात पुढे जाऊन काय आव्हान असेल भरत शेठ गोगावलेना कारण त्यांचा व्हिडिओ अजूनही ट्रोल केला जातो भरत शेठ गोगावले हे धार्मिक माणूस असून एकनाथबाई शिंदे यांच्या व धर्मवीर आनंद देगी साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सच्चा शिवसैनिक आहे मांत्रिक असू दे बाबाजी असू दे ते सर्व हिंदू धर्मातले प्रतीक आहेत बाबाजी म्हणजे हिंदू धर्माचं प्रतीक आहे त्यामुळे भरत शेठनं असंख्य कार्यकर्ते व बाबाजी भेटण्या भेटण्यास येतात त्यांच्या घरात मग त्यांना काय घरात घेऊन ये का त्यांनी त्यांना काय बाहेरच्या बाहेर आकलून द्यावं का त्यामुळे भरत शेठ गोगाली साहेबांनी त्या, त्या संदर्भात सविस्तर बोललेलं आहे की मला हजारो वेगवेगळे धार्मिक कार्यकर्ते भेटायला येतात आम्ही भेटणेच त्यांची जी काय चर्चा मागणी होती ती आम्ही समजून घेतलेलं आहे ज्यांनी म्हणलेलं नाही की मन मी मंत्र करून पुढच्याला संपवून येत आहे असलं त्यांनी कधीच म्हटलं नाही आणि शिवरायांच्या पावनभूमीत व महाराष्ट्रात असले तांत्रिक मांत्रिक आम्ही कधीही मानत नसून आमचे भरत शेडे गोरगरीबाचे दैवतय व हिंदू धर्माप्रती एक हिंदू धर्मविरुद्ध योद्धा आहे आणि त्यांच्या मतदारसंघात मुस्लिम लोक असून देखील त्यांच्यावर असंख्य कार्यकर्ते मुस्लिम पण प्रेम करणारे आहेत त्यामुळे इथं धर्मांतरांचा किंवा बाबाजी ह्यांचा काय विषय नाही हे विषय सगळं राजकारणात आहे त्यांचे विरोधक हे काही ट्रोल करत असतील काही व्हिडिओ काढत असतील व्हिडिओ जे काढलेले आहेत आज त्यांचे जे राष्ट्रवादीचे नेते होते सूरज चव्हाण त्यांची आज काय अवस्था झालेली आहे माझ महाराष्ट्रात बघितलेलं आहे